ज्यांच्याकडे हिंमत आणलेला अशा दीनजनांचा उद्धार करण्याकरता आले. आता तुम्ही सगळ्यांनी आपल्यालाच तपासा, लोकांना जाऊ दे, कुणाला स्वतःलाच तपासा. जेवढे टाळकरी आहेत त्यांनी स्वतःला तपासा. गळ्यात माळ घातल्यानंतर किंमत वाढली का माळ नसताना किंमत होते सांगा? टाटा बिर्ला अंबानी असते तर लोक पाया पडत नाही महाराज, पण माझ्या गळ्यात 10 रुपयाची तुळशीची माळ घालणारा वारकरी कपाळाला केशरी गंध दिसला ना, या माय माऊल्या आजही पदर घेऊन त्याच्या पायाला हात लावतात. याच्यासारखं आले उद्धाराया आले. जीवनाची किंमत वाढवली ना त्यांनी महाराज. आमच्यासारख्याला लाकडं फोडायला कोणी बोलावलं नसतं 200 रुपये मजुरी. आज 50-50 हजार रुपये देऊन लोक कीर्तनाला बोलवतात. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या जीवनाची उंची वाढली पाहिजे, आपल्या जीवनाची किंमत वाढली पाहिजे, आपल्या जीवनाची किंमत वाढली पाहिजे. आणि त्याच्याकरता उद्धाराया आले दीन जना. बघा, ज्ञानेश्वर महाराजांनी रेड्याच्या मुखातून वेद बोलवला, हा जडाचा उद्धार. भिंत, निर्जीव भिंत चालवली, हा जडाचा उद्धार. रेड्याच्या मुखातून वेद बोलवला, हा जीवाचा उद्धार आहे. आणि हरिमुखे म्हणून सगळ्या जगाला पुण्य दिलं, हा जनाचा उद्धार आहे. उद्धारा या जन जड जीवा. जड म्हणजे भिंत, जीव म्हणजे रेडा आणि जन म्हणजे आपण. हा जनाचा उद्धार, जीवाचा उद्धार आणि जडाचा उद्धार माऊलींनी या ठिकाणी केला. आणि त्या माऊलींचं स्मरण, त्या माऊलींचं चरित्र डोक्यावर घेऊन उपयोग नाही, तर डोक्यात घेऊन चालणं गरजेचं आहे. छत्रपतींचा इतिहास डोक्यावर घेऊन फिरला तर कदाचित विजय होणार नाही, पण डोक्यात घेऊन फिरला तर जगाच्या पाठीवर कधीच तुमचा पराभव होणार नाही, हे आज लिहून ठेवा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हो, उद्धाराया आले दीनजना. मग दीनजनाला उद्धारायला आले, ब्रह्मादिक त्यांची वंदिती पायवणी. महाराज, एक जन्म नाही, चार जन्म नाही, चार युगामध्ये तुमच्याबरोबर मी होतो. क्रतयुगामध्ये तुमच्याबरोबर मी प्रल्हाद म्हणून होतो. प्रल्हाद म्हणून असताना माझ्या स्वतःच्या मालकीच्या माझ्या वडिलांच्या वाड्याला 12 खांब सोन्याचे होते. दादा, 12 खांब सोन्याचे असणारा माणूस जर विठ्ठलाच्या नारायणाच्या भक्तीत लागला तर आमची 1.5 तोळ्याच्या चैनीसाठी आम्ही 3 बटणं उघडी ठेवणारे आपण कुठल्या गाथात बसू शकतो, म्हणजे कुठल्या पंक्तीला बसायचं सांगा. 1.5 तोळ्याची चैन सासऱ्याने घातलेली, पण 3 बटणं उघडून अजून दाखव. आता ह्या सुद्धा बघा ना, कधीतरी म्हणजे आता नथ समजा गेलीच जवळजवळ, पण कधी जर घातली तर सगळ्यांना अशीच दाखवत असतात सगळं. कुणीतरी बघावं कधी केली ती विचारावं. गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा आणि कुणीच बघितलं ना, बाई टोचतंय सारखं, बाई टोचतंय सारखं. मग कोणीतरी विचारतंय का कुणी बनवलं, कधी बनवलं, हे मोठं बनवलं, हा जरा जडच झालंय जरा जास्त. मुद्दाम म्हणून सांगायचं काहीच नसतं त्याच्यात, फक्त दाखवायचं असतं लोकांना. सासऱ्याने घातलेली 1.5 ग्रामची अंगठी सुद्धा माणूस अशी दाखवतो, ही सासऱ्याने घातलेली नाही आहे, ही खड्याची आहे म्हणून वापरतो. नाही तुम्ही म्हणाल महाराज हे लागले शायनिंग आणायला. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याच्या वाड्याला 12 खांब सोन्याचे आहे देवा, तेव्हाही आम्ही बघितलं हिरण्यकश्यपूकडे सगळं असताना सुद्धा ताकद, बळ, सामर्थ्य सगळं काय नाही त्यांच्याकडे सांगा. ब्रह्मदेवाचे उपासक आहेत महाराज इतके मोठे, साक्षात ब्रह्मदेवाने वर दिलेला आहे. शिवशंभूचे उपासक आहेत, साक्षात शिवशंभू प्रसन्न. एवढा ताकदवान माणूस मरावं लागलं त्याला. फक्त एवढं सगळं असताना एकच गोष्ट नव्हती की नारायणाचं नाव नव्हतं. मग तुमच्या जीवनामध्ये सगळं काय, आणि 100 एकर जमीन असेल तुमच्याकडं, पण